ज्यावेळेस आता मी तुमच्याशी बोलतो तर माझा फोन नॉट रिचेबल नव्हता माझा फोन गाडीत आणि गाडीत फोन असल्यामुळे त्यांनी दोन तीनदा प्रयत्न केले माझ्याशी बोलायचा आता तेही बांधावर आहेत मीही बांधावर आहे कृषी मंत्र्याशी त्यांनी बोलणं आणि कृषी मंत्र्यांनी त्यांना बोलणं ह्याच्यात काही नाही पण नंतर माझं त्यांच्याशी बोलणं झालं त्यांनी सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे म्हटलं त्याच परिस्थिती मी आहे आणि याच्यात सरकारची भूमिका स्पष्ट आहे सरकार शेतकऱ्याच्या भागी खंबीरपणानं आहे याच्यात कसल्याही प्रकारचा राजकीय आवेशबिवेश नाही तर शेतकरी जगला पाहिजे अशा संकटात शेतकऱ्याच्या मागं जेवढं उभं करता येईल तेवढं सरकारनी त्यांना अर्थार्जन उभं करणं गरजेचं आहे तुम्हाला शेतकऱ्याचं नाही आता काय एखादं युवराज इथे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले त्यांना शेती शेती मंत्री किंवा कृषी मंत्री माहीत नसेल पण त्यांना शेतीन कृषी मंत्री बघायचं असेल तर त्यांनी सुद्धा एकदा तिखणीवर यावं आणि एका धुरीत तिफून त्यांनी मी बी चालवं बसावं एकत्रित आणि तुम्ही सगळ्या माध्यमाने बघावं खरं शेतकरी कोण आहे इथं एक दिवस यायचं चार्टर फ्लॅटने चोवीस तासात फोटोशूट काढायचा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये पुतना मावशीचं प्रेम दाखवायचं हे शेतकऱ्यांना कळतं शेतकरीची जात अशी आहे त्याला अगोदर सगळ्यात कळतं त्याला निसर्ग कळतो त्यांना कृषी मंत्री कोण आहे हे अगोदर माहिती आहे आणि आम्ही बांधावरची तुम्ही बांधावर येऊन फोटोशूट काढता आम्ही रोजच बांधावर पडलेलो होतो तिथं आम्हाला शेतकऱ्याशिवाय आहेच नाही दुसरं काय आणि तुम्ही विचारता की कृषी मंत्री कोण पण मला या गलिचं राजकारणात पडायचं नाही माझ्या दृष्टीनं आज शेतकरी संकटात आहे आणि या शेतकऱ्याला मला कसल्याही परिस्थितीत या संकटातून बाहेर काढायचं सर कृषी मंत्री म्हणून माझी ही जिम्मेदारी आहे मंत्रिमंडळामध्ये उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे ही संकटाची परिस्थिती मी उद्या माननीय मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अवगत करून देणार आहे आणि मंत्रिमंडळातील माझ्या सर्व सुद्धा अवगत करून देणार आहे आणि सरकारलासुद्धा जी मदत आत्ता मँडेटरी आहे म्हणजे क्रॉप इन्शुरन्समधून असेल एस डी आर एफ असेल एन डी आर एफ असेल याच्यातली जी जी मदत आहे याच्या पलीकडे जाऊन मदत करावं लागणार आहे एवढं मोठं संकट आज आहे याची जाणीव मला या ठिकाणी मला झालेली आहे ती उद्या मी मंत्रिमंडळाच्या बैठकीतसुद्धा सर्वांना कसं